पोहण्यासाठी गेलेल्या इसमाचा प्रवरा कालव्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. प्रवरानगर येथील सुनील रमाजी साळवे, वयवर्ष 55, हे सोमवार दिनांक 21 एप्रिल रोजी प्रवरा कालव्यात पोहण्यासाठी गेले होते. पाण्याच्या खोलीचा आणि वेगाचा अंदाज न आल्यानं त्यांचा कालव्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. एनडीआरएफ टीम आणि स्थानिक युवकांच्या अथक प्रयत्नानं तब्बल 26 तासांनंतर मृतदेह शोधण्यामध्ये यश आलं आहे. मंगळवार दिनांक 22 एप्रिल रोजी सकाळपासूनच शोध मोहीम सुरू होती. अखेर सायंकाळी 5च्या सुमारास साळवे हे मृत अवस्थेमध्ये आढळून आले. सदर घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त केली जात आहे. लोणी पोलिसांनी पंचनामा करत अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी प्रवरा ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आला होता. सध्या उन्हाचा कडाका वाढत आला असून पारा जवळजवळ 40 ते 42 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलाय. त्यामुळे जीवाची लाही लाही होणं स्वाभाविक आहे. अशावेळी नागरिक गारव्याच्या आश्रयानं आंघोळीसाठी कालवे, शेततळे, विहिरींसारख्या ठिकाणी जातात. तेथील पाण्याचा खोलीचा अंदाज येत नसतो. त्यामुळे अशा अप्रिय घटना घडत असून पाण्याचा अंदाज नसेल तर अशा ठिकाणी जाणं टाळावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, प्रवरानगर.